महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजेच ओंकार राऊत. अनेक मालिका, चित्रपट यामधूनही ओंकारने काम केलंय. पण खरी प्रसिद्धी मिळाली ती हास्यजत्रेतून. अभिनयासोबतच ओंकार हास्यजत्रेत शायरी करताना दिसतो आणि गाणंही गाताना दिसतो. पण सध्या हास्यजत्रेत त्याच्यावर अन्याय होतोय असं नुकतंच एका एपिसोडमध्ये बोललं गेलंय. तर झालं असं, एका स्किटनंतर निर्मिती सावंत जेव्हा जजेसच्या खुर्चीत बसल्या होत्या तेव्हा त्या एकदम सिरियस होत म्हणाल्या, राऊत तुझ्यावर अन्याय होतो सतत, असं तुला नाही वाटत? तेव्हा ओंकार म्हणतो, ऑनस्क्रीन झाला तर काही वाटत नाही, ऑफस्क्रीन झाला तर? तेव्हा निर्मिती सावंत बोलतात, सतत तुझं लग्न मोडतं रे. आणि ओंकार बोलतो, मी करतोच तसा. आणि सगळे हसू लागतात. पुढे ओंकार बोलतो, बाहेर सगळं चांगलं सुरू आहे. आणि मग सगळे चकित होतात आणि त्याला चिडवू लागतात आणि मग एकच हास्यकल्लोळ होताना दिसतो. तर प्राजक्ताही जाऊन त्याचे गाल ओढते. पण तुम्हालाही आवडतं का हास्यजत्रेत ज्यात ओंकार राऊतचं लग्न मोडतं ते स्किट पाहायला? कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.